नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण जिल्हाधिकारी कार्यालय जालना यांचं पुरवठा विभागाचं आलेलं जे चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीचं महत्त्वाचं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. महाराष्ट्र गट क सेवा पूर्व परीक्षा, नंतर मुख्य परीक्षा आणि त्यानंतर व्यावसायिक चाचणी पात्र झालेल्या उमेदवारांची जे आहे तर ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं जालना पुरवठा विभाग यांचं आलेलं महत्त्वाचं अपडेट आहे. लिपिक टंकलेखक या पदावर पात्र झालेल्या उमेदवाराचं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर बघू शकता इथं महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा त्यानंतर मुख्य परीक्षा दोन हजार तेवीसची आहे, तर ती पात्र झालेल्या उमेदवाराची जे आहे तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता. आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायचा पत्ता जो आहे तर तो देण्यात आलेला आहे तुम्हाला इथं, तर तिथं तुम्हाला हजर राहायचं आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जाताना कुठले कुठले डॉक्युमेंट सोबत घेऊन जायचे आहे तर त्याची लिस्ट इथं देण्यात आलेली आहे. तर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचं जे शिफारस पत्र आहे म्हणजे तुम्हाला जे जॉईनिंग लेटर आलेलं असतं तर ते घेऊन जायचं आहे. छायांकित असलेले मूळ ओळखपत्र आधार कार्ड घेऊन जायचं आहे. चार पासपोर्ट साईजचे कलर फोटो घेऊन जायचे. तर वय राष्ट्रीय त्व आणि आदिवासीचं प्रमाणपत्राचं घेऊन जायचं आहे. वयाचा पुरावा दाखला जो आहे शाळा सोडल्याचा किंवा जन्मपुरावा असण्याचा दाखला जो आहे तर तो घेऊन जायचा आहे. त्यानंतर तुमचे शैक्षणिक डॉक्युमेंट एम त्यानंतर तुम्ही टायपिंगचे जे मराठी थर्टी इंग्रजी फोर्टी दिलेले आहे त्याचे प्रमाणपत्र, एम एस सी आय टीचं प्रमाणपत्र, त्याच्यासोबत अनाथ, दिव्यांग, खेळाडू, माजी सैनिक, त्यानंतर प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त याच्यामधून जर तुम्ही फॉर्म भरले असाल तर त्याच्यासाठीचे जे डॉक्युमेंट आहेत ते तुम्हाला सोबत घेऊन जायचे आहेत. त्यानंतर जे आहे तर हे सर्व डॉक्युमेंटची लिस्ट जी आहे तर ती याच्यामध्ये देण्यात आलेली, ते सर्व डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला त्याच्यासोबत तुम्हाला त्याची अटेस्टेड साईजचे फोटो जे सॉरी कॉपी करून घेऊन जायचं आहे. पात्र उमेदवार जे आहे ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तर ते त्यांची लिस्ट अशा प्रकारे आहे. उमेदवाराचा रोल नंबर आहे, कॅन्डिडेट आहे, कॅन्डिडेटचं पूर्ण नाव, कॅटेगरी, मार्क्स आहे तर टोटल आणि जे डिटेल आहे तर ते अशा प्रकारे आहे. तर मु जालना पुरवठा विभागाचं जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे तर त्याच्या संदर्भातले आलेले ही महत्त्वाचे अपडेट आहे. पात्र उमेदवाराने जे आहे तर दिलेल्या तारखेला, दिलेल्या वेळेवर, दिलेल्या ठिकाणी जे आहे तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी दिलेल्या वरील डॉक्युमेंटसोबत घेऊन जायचं आहे. तर त्याच्या संदर्भातले आलेले ही महत्त्वाचे अपडेट आहे. तर माहिती आवडल्यास तर व्हिडिओ नक्की लाईक करा व अशाच प्रकारचे नवनवीन अपडेटेड माहितीचे व्हिडिओ जे आहेत ते आम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर घेऊन येत असते. ते व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला नक्की शेअर करा. धन्यवाद.